अमेरिकन गुप्तचर एजन्सी सी I A कडून अलीकडे जाहीर केलेल्या एका फाईलने जगभरात खळबळ उडाली आहे. या कागदपत्रात असा दावा करण्यात आला आहे की शीतयुद्धादरम्यान म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वद किंवा एकोणीसशे नव्वद मध्ये सायबेरियात रशियन सैनिक आणि एका अज्ञात उडती तबगडी यांच्यात एक भयानक चकमक झाली होती. त्यात तेवीस सैनिक अक्षरशः दगड झाले होते. त्यातून एक अद्भुत आणि अविश्वसनीय घटना घडली होती. हे दस्तऐवज मूळतः दोन हजार मध्ये अवर्गीकृत करण्यात आले होते. ते अलीकडेच सी I एच्या वेबसाईटवर प्रकाशित झाले. त्यानंतर ते व्हायरल झाले आहे. त्या घटनेत नेमकं काय घडलं हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. रशियन सैन्य सायबेरियात नियमित प्रशिक्षण सराव करत असताना ही घटना घडली. अचानक कमी उंचीवर एक बशीच्या आकाराची उडणारी वस्तू सैनिकांवर घिरट्या घालू लागली. यावेळी एका सैनिकाने या तबगडीवर जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र डागले. ती तबगडी जवळच कोसळली. या कागदपत्रात असा दावा करण्यात आला आहे की क्रॅश झालेल्या तबगडीमधून मोठे डोके आणि काळ्या डोळ्यांसह पाच लहान प्राणी बाहेर आले. हे प्राणी ज्यांना alien असल्याचे म्हटले जाते, हे एकत्र आले आणि एका गोलाकार वस्तूमध्ये विलीन झाले. पुढे या गोलाकार वस्तूचा स्फोट झाला आणि एक तेजस्वी पांढरा प्रकाश पडला आणि त्याच्यासोबत मोठा आवाजही आला. या स्फोटात तेवीस सैनिकांचे मृतदेह तात्काळ दगडी खांबात रूपांतरित झाले. या हल्ल्यात फक्त दोन सैनिक वाचले, कारण ते सावलीत उभे होते आणि त्यांना पूर्णपणे प्रकाश मिळाला नव्हता. केजीबीचा दोनशे पन्नास पानांचा अहवाल काय म्हणतो हे बघूया. हे एक पानाचे सी I A दस्तऐवज सोव्हिएत युनियन अर्थात रशिया विघटनानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्राप्त झालेल्या दोनशे पन्नास पानांच्या सोव्हिएत गुप्तचर संस्था केजीबी फाईलवर आधारित असल्याचे म्हटले जाते. या फाईलमध्ये घटनेच्या प्रत्यक्षदर्शींचे जबाब, छायाचित्रे आणि रेखाचित्रे आहेत. केजीबीच्या अहवालानुसार दगडमार झालेल्या सैनिकांचे अवशेष आणि ती तबगडी मॉस्को जवळील एका गुप्त वैज्ञानिक संशोधन केंद्रात नेण्यात आली. सोव्हिएत शास्त्रज्ञांना असे आढळून आले की जिवंत सैनिकांचे रूपांतर एका अज्ञात ऊर्जा स्रोताद्वारे चुनखडीसारख्या पदार्थात झाले, ज्याची आण्विक रचना सामान्य चुनखडीशी जुळते. सीआयएच्या अहवालात अनामिक प्रतिनिधीचा हवाला देऊन म्हटले आहे की जर केजीबी फाईल वास्तवाशी जुळत असेल तर हे अत्यंत धोकादायक प्रकरण आहे. aliens कडे अशी शस्त्रे आणि तंत्रज्ञान आहेत जे आपल्या सर्व कल्पनांच्या पलीकडे आहेत. हल्ला झाल्यास ते स्वतःचा बचाव करू शकतात. हे विधान त्या काळातील मानसिकतेचे प्रतिबिंब आहे, जेव्हा शीतयुद्धाच्या काळात दोन्ही महासत्ता अमेरिका आणि रशिया अज्ञात उडणाऱ्या वस्तूंबद्दल सतर्क होत्या. त्या उडणाऱ्या तबगडीविषयी जागतिक स्तरावर कमालीची उत्सुकता दिसून येत आहे. दोन हजार वीस मध्ये अमेरिकेच्या संरक्षण विभागाने अज्ञात उडती तबगडी टास्क फोर्सची स्थापना केली.
ज्याचे उद्देश राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करू शकणाऱ्या अज्ञात वस्तू शोधणे, त्यांचे विश्लेषण करणे आणि त्यांची यादी करणे आहे. शिवाय दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उडत्या तबगडी संबंधित दशके जुन्या सरकारी फाईल उघड करण्याचे आदेश दिले, ज्यामुळे या विषयावर आणखी अडखळ निर्माण झाली. ही खरोखरच एलियनशी झालेली चकमक होती की शीतयुद्धादरम्यानच्या गैरसमज आणि चुकीच्या माहितीचा परिणाम होता? या प्रश्नाचे उत्तर अजूनही स्पष्ट नाही. या कागदपत्रात जिवंत सैनिकांकडून थेट विधानांचा अभाव आणि मृत अवशेषांची कोणतीही वैज्ञानिक पुष्टी नसल्यामुळे या फाईलच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. तरीही हा प्रसंग हा विशाल विश्वात आपण एकटेच आहोत का या मानवतेच्या शाश्वत प्रश्नाला पुन्हा जिवंत करतो, एवढं मात्र निश्चित.